नमस्कार, मी Reshma Chandani, All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. मोहोळमध्ये शेतकऱ्यांचा रास्ता रोको. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन करताना शेतकरी. मोहोळ शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने मोहोळ येथील शिवाजी चौकात रास्ता रोको करण्यात आला. शक्तीपीठ महामार्गास शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. महसूल प्रशासनाकडून जबरदस्तीने मोजणी प्रक्रिया राबवली जात आहे. महामार्गामुळे बागायत जमिनी मोठ्या प्रमाणात बाधित होणार असून शेतकऱ्यांना विस्थापित होण्याची वेळ येणार आहे. शक्तीपीठाला जाण्यासाठी अनेक मार्ग आहेत, त्यामुळे या महामार्गाची गरज नाही. विधानसभा निवडणुकी अगोदर प्रशासनाने शक्तीपीठ महामार्ग रद्द करू असे आश्वासन दिले होते. मात्र निवडणुका संपताच पुन्हा शक्तीपीठाचा घाट घातला असल्याने शेतकऱ्यांनी मोहोळ येथे रास्ता रोको करून तहसीलदार यांनी निवेदन दिले आहे. यावेळी संघर्ष समितीचे सदस्य सत्यवान देशमुख, शाहू देशमुख अँड श्रीरंग लाळे, विजय रणदिवे, दिनेश घागरे, ब्रह्मदेव भोसले, नागनाथ गायकवाड, अमर देशमुख, राजेंद्र देशमुख, संजय साठे, अरुण गायकवाड, अण्णा काळे, प्रथमेश गायकवाड, गणेश काळे आदी गावातील शक्तीपीठ बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतले होते. ही बातमी वृत्तसंकलन केली आहे ऑल इंडिया क्राईम न्यूजचे महाराष्ट्र प्रतिनिधी रियाज मुजावर यांनी.